नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहत आहे Sandhya Live. केलेल्या कामाची पाहणी करणाऱ्या समितीला देण्यासाठी बिलाची फाईल मंजूर करून वरिष्ठांकडे पाठवण्यासाठी आणि फाईल मंजूर करून बिल काढण्यासाठी अशा प्रकारे एकाच कामासाठी एकाच कार्यालयात तब्बल 3 ठिकाणी तेही प्रत्येकी 2% लाच द्यावी लागत असल्याचा प्रकार उघडकीस आलाय. एकाच वेळी एकाच कार्यालयातील 3 वेगवेगळ्या अधिकाऱ्यांना एकाच कामासाठी लाच देताना पकडण्यात आला असून ही पहिलीच वेळ आहे. कार्यकारी अभियंता बाबूराव कृष्णा पवार, उप अभियंता दत्तात्रय भगवानराव पठारे आणि कनिष्ठ अभियंता अंजली प्रमोद बगाडे अशी अटक केलेल्यांची नाव आहे. हे तिघेही जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागात कार्यरत आहे. तक्रारदार हे शासकीय ठेकेदार असून त्यांच्या फर्मच्या नावाने शासकीय टेंडर घेत असतात. कार्यकारी अभियंता बांधकाम विभाग यांनी दौंड तालुक्यातील खुटबाव रोड ते गलांडवाडी पांदन शिव रस्ता व गलांडवाडी मंदिर ते ज्ञानदेव कदम घर रस्ता या कामाचे टेंडर सप्टेंबर 2024 मध्ये प्रसिद्ध केले होते. तक्रारदार यांनी या 2 कामाची वर्क ऑर्डर मिळाली होती. या कामाच्या रक्कमेबद्दल GST व इतर कर अशी दोन्ही कामाची बिलाची रक्कम 40 लाख रुपये होती. ही कामे केल्यानंतर तक्रारदार यांनी 3 मार्च 2025 रोजी कनिष्ठ अभियंता अंजली बगाडे यांनी तक्रारदार यांनी केलेल्या कामाच्या ठिकाणी जाऊन पुणे जिल्हा परिषदेकडील SQM committee केलेल्या कामाची पाहणी करून अहवाल दिली. त्यासाठी या कमिटीकरिता प्रत्येकी कामापोटी 7,000 रुपये असे 2 कामाकरिता 14,000 रुपयांची लाच मागितली. तसेच तक्रारदारांच्या 2 कामाच्या बिलाची फाईल तयार करून मंजुरीसाठी ऑनलाईन सादर करण्यासाठी कामाच्या बिलाच्या रक्कमेच्या 2% प्रमाणे 80,000 रुपयांच्या लाचेची मागणी केली आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, पुणे. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.